तलवार भक्तिरंग चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि मी माझ्या माहेरी आलेली आहे आणि माझ्या माहेरचा नंदी इथे असल्यामुळं ह्या नंदीसाठी मी एक भजन म्हणणार आहे. तू नंदी देवा किती भाग्यवान, तू नंदी देवा किती भाग्यवान, शिवा पुढे मिळाले भाग्यस्थान, शिवा पुढे मिळाले भाग्यस्थान. शिव त्रिपुरारी जगाचा कैवारी, शिव त्रिपुरारी जगाचा कैवारी, तुझ्या पाठीवर शोभे तयाची स्वारी, तुझ्या पाठीवर शोभे तयाची स्वारी. ओ काय तुझा थाट आलिशान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. काय तुझा थाट आलिशान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. जगाचा पोशिंदा तुझी फार कीर्ती, जगाचा पोशिंदा तुझी फार कीर्ती, तू शेतकऱ्याचा जीव की प्राण, तू शेतकऱ्याचा जीव की प्राण. या भूमीवरती ओ या भूमीवरती सारे तुझी करती सन्मान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. तू नंदी देवा किती भाग्यवान, तू नंदी देवा किती भाग्यवान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान.
तू दिली काढून?
साऱ्या शिवभक्तीचा तू लाडका फार, साऱ्या शिवभक्तांचा तू लाडका फार, तुझी देशी त्यांना देवा आधार, तुझी देशी देवा त्यांना आधार.
मला माहित आहे.
ओ सारे गाती तुझे गुणगान, देवा पुढे मिळालं तुला स्थान, शिवा पुढे मिळालं तुला स्थान. तू नंदी देवा किती भाग्यवान, तू नंदी देवा किती भाग्यवान, शिवा पुढे मिळालं तुला स्थान, शिवा पुढे मिळालं तुला स्थान. दयाळू कृपाळू देवा तुझे रूप, दयाळू कृपाळू देवा तुझे रूप, भक्तांना वाट दावी, भक्तांना वाट दावी तुझे स्वरूप, भक्तांना दावी तुझे वाट स्वरूप, तू नंदी देवा किती तू भाग्यवान, तू नंदी देवा किती तू भाग्यवान. शिवा पुढे मिळाले तुला स्थान, शिवा पुढे मिळाले तुला स्थान. बसवलिंग महाराज की जय, बसवेश्वर भगवान की जय.